आज मी कवी गुरु ठाकूर यांची इयत्ता सातवीला असलेली एक कविता सादर करीत आहे. खूपच छान कविता आहे, मला खूप आवडली, तशी तुम्हालाही नक्कीच आवडेल. आवडल्यास माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करावे. आणि हो, लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करताना अजिबात खर्च लागत नाही. आपल्या मोबाईलमधून कोणतेही पैसे पडत नाही. अगदी मोफतपणे आपण सहज बिनधास्तपणे लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन बटनला सुद्धा प्रेस करू शकता. धन्यवाद. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे होटावरती काळीज काढून देताना, हसू असावे होटावरती काळीज काढून देताना, संकटास ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.